अष्टांग इन्स्टिटय़ूट ऑफ योगा &नॅचरोपॅथी ऐरोली, आई सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्था कळंबोली आणि महाराष्ट्र राज्य योग असोसिएशन यांच्या सहकार्याने आरोग्य आणि सजगतेला प्रोत्साहन देण्यासाठी अष्टांग इन्स्टिट्यूटचे फाउंडर डॉक्टर संदीप डोंगरे व श्रीमती प्रमोदिनी सोनाकुसरे यांनी एक प्रेरणादायी योग कार्यक्रम दिनांक 26 जानेवारी रोजी आयोजित केला. या वर्ल्ड रेकॉर्ड इव्हेंटने उत्कटासनामध्ये एका मिनिटासाठी जास्तीत जास्त सहभागी होण्याचा नववा जागतिक विक्रम रचला. सर्व वयोगटातील लोकांनी एकत्र येऊन हा विक्रम घडवून आणला, ज्याला नोबल वर्ल्ड रेकॉर्ड्सने मान्यता दिली. या कार्यक्रमाने सहभागींना सोशल मीडियाच्या अतिवापरापासून विश्रांती घेण्याचे आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्याचा मेसेज दिला. या वर्ल्ड रेकॉर्ड इव्हेंटने शारीरिक, मानसिक संतुलन आणि गॅजेट्सवरील अवलंबित्व कमी करण्याच्या महत्त्वावर जोर दिला. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या कार्यक्रमाने देशाला आदरांजली अर्पण केली. या कार्यक्रमाला शेकडो लोकांनी राजस्थान, नागपूर व जापान येथून सुद्धा आपला सहभाग नोंदवला. श्रीमती प्रमोदिनी सोनाकुसरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. त्यांनी व श्री दीपेश भोईर यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. नोबल वर्ल्ड रेकॉर्ड्सचे CEO doctor Arvind यांनी सर्टिफिकेट व मेडलचे वाटप केले.
आज जसं तुम्ही म्हणालात, हा आपला दुसरा ग्रुप वर्ल्ड रेकॉर्ड आहे. सकाळी आपण मस्तपैकी 1600 प्लस स्टुडंटसह एक रेकॉर्ड केला आणि आता हा दुसरा आपण कळंबोलीमध्ये करतोय. खूप छान वाटतंय. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला जी जनजागृती करायची आहे, लोकांमध्ये जी योगाची आवड निर्माण करायची आहे, एक काहीतरी ईर्ष्या, इच्छाशक्ती तयार करायची आहे, ती तयार होते. नक्कीच ह्याच्यामुळे लोक मोटिवेट होतील, इन्स्पायर होतील आणि योग स्वतः करतील, योगामध्ये रेकॉर्डसुद्धा करायचा प्रयत्न करतील. हाच आमचा अष्टांगतर्फे माझा एक प्रयत्न आहे छोटासा आणि तो नक्कीच यशस्वी होईल. ओके, आता तुम्ही जसं म्हणालात, आपण फक्त नवी मुंबईमध्ये नाही होत, आपल्याकडे पूर्ण देशातून विद्यार्थी येतात आणि परदेशातून पण विद्यार्थी येतात. आपल्याकडे अमेरिकेमधून आहेत, ऑस्ट्रेलियामधून आहेत, दुबईमधून आहेत, गल्फमधून आहेत, सगळीकडून आपल्याकडे विद्यार्थी येतात. आणि ऑनलाईनची that's a beauty, आपले जे सगळे कोर्सेस चालतात ते ऑनलाईन खूप छान चालतात आणि सगळ्या जगालाच आपण हे ज्ञान देतो आहोत आणि योगाचा प्रसार आपण वाढवत आहोत. Thank you. आता ह्या रेकॉर्डसाठी 111 लोकांनी पार्टिसिपेट केलं. त्याच्यामध्ये इथे तुम्ही पाहिलं, सगळा हॉल गच्च भरलेला आहे. प्लस आपल्याकडे काही ऑनलाईन सुद्धा पार्टिसिपेंट्स होते. कारण तुम्ही जसं म्हणालात, आता ह्याच्यात सुद्धा एक लेडी जापानमधून आहे आणि एक राजस्थानमधून होती. सो वेगवेगळ्या देशातून पण ह्याच्यामध्ये पार्टिसिपेशन झालं होतं. बरं, हा असा होता की maximum participants holding Utkatasana for a minute. तर सगळ्यांनी, सगळ्या वयाच्या, अगदी 5-6 वर्षापासून 60-65 वर्षापर्यंत सगळ्यांनी घेतला भाग आणि छानपैकी ते आसन होल्ड केलं. आणि आपल्याकडे इथे अगदी नागपूरवरून कुणीतरी आलंय, ट्रेनने आलंय प्रवास करून. उत्साह खूप आहे आणि खूप छान रेकॉर्ड झालाय.
आज आम्ही नोबेल वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. मी गेल्या 10 वर्षापासून आई शैक्षणिक आणि सामाजिक विकास संस्था कळंबोली याच्या माध्यमातून योगाचे क्लासेस चालवते आणि मी ठरवलेलं की मॅक्सिमम लेडीज आणि मुलं, जेंट्स सगळ्यांना या नोबल रेकॉर्ड, मी याआधी एक रेकॉर्ड केला, तर तेव्हा असं मला वाटलं की बाकीच्यांनी पण यामध्ये व्हावं, पार्टिसिपेट करावं, म्हणून मी ही सगळी अरेंजमेंट केली आणि आज तो सक्सेसफुल झाला. मी फार खुश आहे की माझ्यासोबत माझ्या सर्व विद्यार्थिनींनी, मैत्रिणींनी, सगळ्यांनी हा रेकॉर्ड केला आहे आणि तो खूप व्यवस्थितपणे पार पडला. आमचा जो मुख्य उद्देश होता की मोबाईल आम्ही पकडून हा रेकॉर्ड केला, तो आम्ही जमिनीकडे दर्शवायचा प्रयत्न केला की गरजेपुरता मोबाईल वापरा.
आणि शरीर आणि मनाच्या तब्येतीवर पूर्णपणे लक्ष द्या, ज्याच्यानी तुमचं फ्युचर तुम्ही खूप चांगलं बनवू शकाल. योग हे सगळ्यात एक उत्कृष्ट माध्यम आहे या सर्व गोष्टींकरता, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं.
Bureau report, 24 today, Kalamboli, Navi Mumbai.